अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सांगली व Kolhapur जिल्ह्यातील सर्वपक्षीय कारखानदार एकत्रित येऊन 3400 ते 3400 पर्यंत पहिली उचल देत आहेत. सदरची उचल आम्हाला मान्य नसून ऊस परिषदेमध्ये केलेल्या 3751 रुपयाबाबत तोडगा नाही झाला तर कार्यकर्त्यांनी भूमिगत होऊन आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचे आदेश स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिले आहेत. सांगली, Kolhapur व कर्नाटक सीमा भागामध्ये ऊस आंदोलनाची तीव्रता वाढत आहे. राज्य सरकारने साखर कारखानदार व शेतकरी संघटना यांच्यासोबत मध्यस्थी करून गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी तोडगा काढावा अशी आमची अपेक्षा होती. मात्र राज्य सरकार व कारखानदार या मुद्द्याकडे दुर्लक्ष करू लागले आहेत. सांगली व Kolhapur जिल्ह्यातील बहुतांशी साखर कारखान्यांनी FRP जाहीर केलेली आहे. यामुळे Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सोमवार दिनांक 3 रोजी सर्व शेतकरी संघटना, कारखानदार व प्रशासनाची बैठक घेऊन मार्ग काढण्याची मागणी केली आहे. गतवर्षी साखर कारखान्यांनी साखरेसह उपपदार्थातून चांगले पैसे मिळवले आहेत. यावर्षी सुद्धा साखर, इथेनॉल, मोलॅसेस, बॅगस या उपपदार्थांना चांगला दर मिळत आहे. काटामारी व रिकव्हरी चोरीतून शेतकऱ्यांची लूट केली जात आहे. हंगामाच्या सुरुवातीसच कारखानदार गुंडांच्या करवी संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करत आहेत. यामुळे शेतकऱ्यांनी उसाला चांगला भाव पाहिजे असल्यास संघटित होऊन आंदोलनाची तीव्रता वाढवावी लागेल. प्रशासन व राज्य सरकारने तातडीने तोडगा नाही काढला तर राज्याचे मुख्यमंत्री 5 नोव्हेंबर रोजी Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी भूमिगत होऊन आंदोलनाची तयारी करावी. त्याबरोबरच 7 नोव्हेंबर रोजी निगवे तालुका करवीर येथून पुढील आंदोलनाची घोषणा करण्यात येणार आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.